आज आपण झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने 20 मिनिटांमध्ये तयार होणारा ढोकळा पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुकरमध्ये आज आपण ढोकळा बनवणार आहोत. यामध्ये आपण डाळ, तांदूळ किंवा दही, सोडा, लिंबू सत्व काही न वापरता इथे आपण एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार करणार आहोत. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वात आधी आपल्याला इथे कुकरचा डब्बा घ्यायचा आहे. ह्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही केक टिन किंवा कुठचंही भांडं घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर कुकरमध्ये स्टँड ठेवून पाणी उकळायला ठेवायचं आहे. आता ढोकळ्याचं बॅटर बनवायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. ह्यामध्ये आपल्याला बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी 1.5 कप इथे बेसन घेतलं आहे. बेसन पीठ भरताना हलकं दाबूनच भरायचं आहे. आता ह्यामध्ये पाव चमचा मीठ म्हणजेच अर्धा टीस्पून मीठ घेतलं आहे. त्यानंतर 2 चमचे साखर म्हणजेच 2 टेबलस्पून साखर घालायची आहे. 2-3 चिमूटभर हळद घालायची आहे. हळद जरा कमीच घालायची आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या आणि आलं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 मोठा लिंबाचा रस घालायचा आहे. नंतर 2 चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 1.5 कप बेसन घेतलं होतं तर 1 कप पाणी घालायचं आहे आणि लगेचच हे मिक्सरमधून 1-2 वेळा फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, हे बॅटर तयार झालं आहे. इतपत आपल्याला बॅटर पातळ हवं आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. ढोकळ्यामध्ये तेल घातल्याने ढोकळा घशामध्ये न अडकता तो मऊ लुसलुशीत होतो. आता बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे सोडा न वापरता ढोकळा बनवतोय, तर इथे आपण 1 साचे इनो घालायचा आहे आणि लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण जराही वेळ न घालवता झटपट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर हे बघा, बॅटर अगदी हलकं झालं आहे आणि दुप्पट फुललं आहे. तर बॅटर चांगलं मिक्स झालं की लगेचच आपल्याला हे कुकरच्या डब्यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला हे टॅप करून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये पाणी उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हा कुकरचा डबा लगेचच ठेवायचा आहे आणि झाकण लावायचं आहे. तर कुकरच्या झाकणाची फक्त आपल्याला इथे शिटी काढून टाकायची आहे. आता ढोकळा मध्यमपेक्षा थोडा मोठ्या आचेवरती 20 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. तर 20 मिनिटं झाली आहेत. 20 मिनिटं झाल्यानंतर 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण काढायचं आहे. तर आपण चेक करून बघूया. तर मस्त ढोकळा फुलला आहे. आता ढोकळा आतपर्यंत शिजला आहे की नाही पाहूया. तर मी टूथपिकच्या सहाय्याने चेक करून बघते. तर टूथपिक छान क्लीन निघाली आहे. आता कुकरमधून हा ढोकळा काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तर ढोकळा थंड होते तोपर्यंत फोडणी तयार करूया.
तर फोडणीसाठी इथे मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. यामध्ये मोहरी घालायची आहे, 2-3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता घालायचा आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ घालायचे आहेत आणि थोडंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये 2 चमचे साखर घालायची आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. तर लिंबाचा रस घालायचा आहे, त्यानंतर उकळून घ्यायचा आहे. आता फोडणी उकळली आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आता आपल्याला हे थंड करायचं आहे. तर ढोकळा थंड झाला आहे. आता चाकूच्या सहाय्याने साईडच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि आपण हे डिमोल्ड करून घेऊया. तर हे बघा, ढोकळा छान जाळीदार तयार झाला आहे. एकदम मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, छान स्पंजी इथे ढोकळा तयार झाला आहे. आता आपण कट करून घेऊया. तर छान मस्त मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झाला आहे. ह्यावरती आता फोडणी घालूया. तर ढोकळा इथे तयार झाला आहे. तर ढोकळ्यामध्ये दही, लिंबू सत्व, सोडा काही न वापरता अगदी छान मस्त असा लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार केला आहे. छान मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. असा मऊ लुसलुशीत ढोकळा एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.